मामा, आत आत्ताच या ठिकाणी एक स्तुत्य उपक्रम झाला. पूरग्रस्त भागातील शालेय विद्यार्थ्यांना साहित्य किट देण्यात आलं आणि तेही आपण केलेल्या जिल्हा परिषदेच्या केलेल्या कामाची पोचपावती म्हणून या ठिकाणी ते देण्यात आलं. काय सांगाल?
हे शरद बापू मोरे माळशिरस तालुक्यातले चांगल्या पद्धतीनं उद्योगपती आहेत ते. दुधाचा व्यवसाय असेल, कन्स्ट्रक्शन असेल, वेगवेगळ्या व्यवसायामध्ये काम त्यांचं आहे. आणि सुदैवानं माझ्याबरोबर त्यांना काम करायची जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मी अध्यक्ष असताना संधी मिळालेली होती. आणि मग माझ्या पद्धतीप्रमाणे कुठलंही राजकारण न करता जास्तीत जास्त कसं त्यांना न्याय देता येईल ही भूमिका घेऊन घेतलेली होती. आणि त्यांनी मला हे आता आपल्याकडं फ्लड आला त्याच वेळेस पटकन मला फोन केलेला की मामा मला त्या परिसरामध्ये आपल्या तुम्ही आतापर्यंत जिल्हा परिषदला जी मदत केली त्यातनं उतराई होण्यासाठी म्हणून आम्हाला अशा पद्धतीनं मदत द्यायची, त्यामध्ये काय करावं. मग मी वेळोवेळी मला कुणी विचारलं तर मी पहिल्यांदा प्रशासनाला विचारून घेत होतो की बाबा कशा कशा पद्धतीच्या अडचणी आहेत. आपल्याकडं फ्लड सुरू झाल्यापासून तहसीलदार मॅडमनी मला एक दिवशी अचानकपणे सांगितलं की बाबा त्या ठिकाणी लोक जिथं आपण थांबवले त्या ठिकाणी लोकांना पांघरायला काय नाही, साड्या नाहीत, कपडे नाहीत, तर त्यावेळेस त्या त्या पद्धतीनं आपण मदत करायचा प्रयत्न करत गेलो. पुन्हा पुढं जाऊन ज्यावेळेस फ्लड संपला त्यावेळेस बाधित लोकांच्या सगळेच घरातलं साहित्य वाहून गेलं. आता बऱ्यापैकी सगळ्याच वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून वेगवेगळ्या घटकांनी अतिशय ह्याच्यामध्ये मी म्हणणार नाही की मीच एकट्यानं केलं किंवा एकाच ह्याने केलं, पण पूर्ण राज्यभरातून अनेक ठिकाणावरून अनेक मदती तर आल्याच, पण आपण इथले लोकप्रतिनिधी या नात्यानं पहिल्या दिवसापासून आम्ही ह्या सगळ्या गोष्टीची दक्षता घ्यायचा प्रयत्न केला. सुरुवातीला जेवणाच्या अडचणी होत्या, कारखान्याच्या माध्यमातून आपण जेवणं तिकडं माढा तालुक्यामध्ये देऊन ठेवलेली होती. त्याचबरोबर मी पुन्हा दोन दिवसानंतर माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी दोन दिवस आजारी होतो. पण दोन दिवसानंतर मी ज्यावेळेस बाहेर पडलो त्यावेळेस मला अशाही अडचणी सांगितल्या की जनावराच्या खाद्याच्या सुद्धा अडचणी आहेत, त्याची व्यवस्था आपण त्या ठिकाणी केली. आणि शेवटी दुर्दैवानं आपल्यावरती जे संकट आलेलं होतं त्यामध्ये आपण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण त्यामध्ये काम करायचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी शरद बापू मोरे आणि मोरे वहिनींनी त्यामध्ये आपल्याला आपल्या तालुक्यामध्ये त्यांनी शिक्षण साहित्य वाप वाटून विद्यार्थ्यांना मदत करायचा प्रयत्न केला. त्यांचेही मी मनपूर्वक त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
मामा, अ, ज्यावेळेस पूर पूरपरिस्थिती सुरू होती त्यावेळेस अ, माढ्यातील माढा तालुक्यातील जो एक व्हिडिओ म्हणा किंवा तिथल्या लोकांच्या ज्या प्रतिक्रिया होत्या, बबनदादा आजारी असताना सुद्धा त्यांनी सूचना दिल्या किंवा कारखान्याच्या माध्यमातून मदत पोचवली, त्यामुळे तिथली लोकंसुद्धा बबनदादाचं आभार मानत होती किंवा नेता कसा असावा याचे उदाहरण देत होती. काय सांगाल
नाही, त्याच्यामध्ये सगळंच कुटुंब आमचं त्याच्यामध्ये काम करत होतं. म्हणजे धनराज असेल, विक्रम असेल, रणजित त्या ठिकाणी नव्हता, यशवंत असेल, ही सगळीच मंडळी आपापल्या पद्धतीनं वेगवेगळ्या, मग काय खाण्याचं साहित्य असेल, जेवण असेल, जनावरांचा चारा असेल, त्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि दादांचं तर पहिल्यापासूनच आहे की दादा कुठं जरी काय असले तरी त्यांचा लोकांच्या प्रत्येक गोष्टीची जाण आहे. त्यांचं सगळं आयुष्य पा पाहता लोकांनी त्यांना सहा टर्म आमदार केलेला आहे, सरपंचापासून त्यांना संधी देत गेलेली आहे आणि त्यामुळं प्रश्नांची सोडवणूक करण्यामध्ये त्यांचा अतिशय प्रचंड अनुभव आहे.
मामा? आता अ, सार्वत्रिक पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणुकांचा कार्यक्रम होतो, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, अ, राष्ट्रवादीची म्हणा किंवा संजय मामा शिंदे गटाची काय भूमिका असेल?
आम्ही महायुतीमध्येच काम करतोय आम्ही, त्यामुळं महायुतीची जी भूमिका असेल त्याच्याप्रमाणे उद्याच्या जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका त्या ठिकाणी लढवल्या जातील.
सध्या अ, चिकलठाण या ठिकाणी सर्वसाधारण अ, जे आरक्षण पडलेलं आहे त्यामुळं त्याच गटाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्या ठिकाणी काय आपला उमेदवार किंवा त्या ठिकाणी आता अ, चंदूकाका सरडे यांचा हे झाला,
आता शेवटी महायुतीमध्ये काय काय नेते मंडळींच्या सूचना येतात त्याचाही आपल्याला विचार करावा लागणार आहे. स्थानिक पातळीवरच्याही सगळ्या घटकांचा विचार करावा लागेल आणि मग त्यानंतर उमेदवार आणि त्याची रणनीती ठरवावी लागेल.
नगरपालिकेला कसं काय
नगरपालिकेला शेवटी महायुतीच्या सुरुवातीला काय सूचना आहेत ते त्याचा विचार करावा लागेल आणि मग स्थानिक पातळीवरचे जे सहकार्य असतील त्या सगळ्यांचं मत काय येतं त्या सगळ्यातून आपल्याला विचार करून मार्ग करावा लागेल.
मामा, युती होईल का कसं स्वतंत्रपणेच का कसं?
नाही, आज कोणीच सांगू शकणार नाही. करमाळा तालुक्यात कधी माहीत असतं, कधी कधी आदल्या दिवशी निर्णय होतो.
मामा, एक मागील काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी आमदार नारायणआबा पाटील यांचा वाढदिवस संपन्न झाला. त्यावेळेस आबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितले की कारखाना माझ्या गळ्यात टाकला गेला, असं त्यांचं त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, आदिनाथ कारखाना.
नाही, गळ्यात कसा टाकला? फॉर्म भरायला काय बळबळच काय करायला लावलं होतं? सगळी प्रक्रिया करा केल्यानंतर गळ्यात टाकला कसं म्हणताय?
बरं मामा, कार कारखाना निवडणूक प्रचारादरम्यान तुम्ही बोलला होता की आता हातात नाही आलं तरी समजा निलाव निघाला तर त्यावेळेस तरी अं, हातात येऊ शकतो असं तुम्ही बोललेला. आता
माझं भाषण ते अर्ध तुम्ही सांगताय ते. माझं भाषण त्यावेळेचं असं होतं की माझी विनंती राहील सभासदांना की ही शेवटची संधी माझ्या दृ मला वाटते की बाबा हा कारखाना वाचायच्या दृष्टीनं मला जे कारखानदारीतला अनुभव आहे आणि त्याच्या ह्याच्यावरती मी विनंती करत होतो की हा कारखाना, आणि मी जाहीरपणे सांगितलं होतं की हा कारखाना जर आता माझ्या हातात नाही दिला तर सहा महिन्यानंतर तो शंभर टक्के लिलावामध्ये निघणार आहे. पण मी त्याच्या पुढेही जाऊन बोललो होतो की मी लिलावात निघाला तरी ते घ्यायचं पाप मी करणार नाही. माझं भाषण तुम्ही पूर्ण ऐका ते. त्याच्या मागची माझी भूमिका अशी होती की हे तालुक्याच्या अस्मितेचा प्रश्न आहे, अनेक जणांची स्वप्न आहेत, ती पिढ्यानपिढ्याची बघितलेली स्वप्न आहेत आणि तो कारखाना माझ्याकडे आला तरी मी जाहीरपणे सांगतो की माझ्या आयुष्यामध्ये मी तो खाजगी होऊन देणार नाही, विकलाही जाणार नाही आणि सहकाराचं मंदिर तालुक्याचं म्हणून मी जोपर्यंत सत्तेवरती आहे तोपर्यंत तो कारखाना ठेवायचा प्रयत्न करेल. हे माझं शेवट म्हणजे त्या भाषणातला शेवट आहे.
मामा, टेंडर टेंडर निघाले, नोटीस निघाले किंवा काय त्याचं एक प्रक्रिया आता आदिनाथ कारखान्याविषयी बँकांनी सुद्धा सुरू केलेली आहे, काय त्याच्याविषयी?
कायदेशीर बाबी आहेत त्या शेवटी. आणि आजच्या लायबिलिटी जर बघितल्या तुम्ही तर तीच संधी एक होती की टेंडर काढायच्या अगोदरच त्याला काही वन टाईम सेटलमेंटमध्ये तुम्ही बँकांशी बोलून थोडे प रकमा कमी करून आणि त्याची कुठून तरी व्यवस्था करून त्याला रिशेड्युलिंग करून घेतल्याशिवाय तर तो कारखाना वाचू शकणार नाही. कारण आज कसं झालं की आज पूर्ण तो थकीत गेल्यामुळं त्याला ब्रिदिंग स्पेसच राहिलेलं नाही, म्हणजे श्वास श्वास घ्यायला चान्सच नाही, त्याचं नरडं आवळल्यासारखं झालं. कारण सगळ्या एकदा एम एस सी बँकेनं त्याच्यामध्ये तुम्हाला रिशेड्युलिंग करून दिलेलं होतं साठ कोटीचं, त्याचेही हप्ते गेलेले नाहीत, त्यामुळं आता ती प्रोसेस पुन्हा मागं पडलेली आहे. आता नव्यानं पुढं जाऊन म्हणलं तर लिलावाशिवाय पर्यायच त्याच्यामध्ये दिसत नाही. असं
सध्याची परिस्थिती पाहता कारखाना सुरू राहील अशी काय आशा आहे का?
तर शेवटी त्या नेते त्या नेते मंडळींच्या कर्तृत्वावरती हे सगळं अवलंबून राहील असं मला वाटतं.
या गाळपाला सुरू होईल कारखाना?